वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
जय भवानी मित्रमंडळ सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करत आहे. यंदाचा आपला विषय आहे निष्काळजीपणामुळे होणारी जीवितहानी. हिंदुस्थानचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि सार्वजनिक शिवजयंती तसेच गणेशोत्सव सुरू करणाऱ्या लोकमान्य टिळकांना वंदन.
नारायण नारायण. वरुणदेव, ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट आणि पडणारा धो धो पाऊस, त्यामुळे पृथ्वीवरील जनजीवन विस्कळीत झाले आहे, जीवितहानी झाली आहे.
मुनिवर, माझं काम आहे पाऊस पाडणे. जेव्हा ढगांवर ढग आपटणार, विजा कडाडणार, तेव्हाच पाऊस पडणार. माझे काम मी काळजीपूर्वक करतो. आणि मुनिवर, मला फक्त ठाणेकरांची तहान नाही भागवायची, तर पृथ्वीवरील सर्व जीवांची तहान भागवायची आहे. त्यामुळे पाऊस थोड्या प्रमाणावर पाडून लोकांची तहान भागणार नाही. पाऊस धोधोच पडला पाहिजे, तेव्हाच सर्वांची तहान भागेल. मोठा वादळी पाऊस पडल्याने जनजीवन विस्कळीत होते हे मान्य आहे, पण जीवितहानी लोकांच्या निष्काळजीपणामुळे होते.
नारायण नारायण. ती कशी काय वरुणदेव?
तो पहा, मुंबई घाटकोपर पंतनगर येथील हायवेला लागून असलेला पेट्रोल पंप आणि पेट्रोल पंपाच्या आवारात भली मोठी होर्डिंग लावली गेली आहे. आपल्या स्वार्थापोटी नाव मोठं करण्यासाठी लोकांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार यांना नाही. असं म्हणतात, संपूर्ण आशियातील सर्वात मोठी होर्डिंग भारतामध्ये लावली गेली. तेरा मेला आलेल्या वादळी पावसाने ती होर्डिंग पडली. बाजूला पेट्रोल पंप होता, त्या पंपावर ती होर्डिंग पडली. त्याखाली शंभर माणसं अडकली, पंच्याहत्तर लोक जखमी झाले, तर चौदा जणांना आपला जीव गमवावा लागला. मुंबई महानगरपालिकेने होर्डिंग चाळीस बाय चाळीस फूट उभारण्याची परवानगी दिली होती, परंतु निष्काळजीपणामुळे या होर्डिंगची साईज शंभर बाय एकशे वीस फूट केली गेली.
येगो मीडिया कंपनीला ही होर्डिंग हटवण्याची नोटीस सुद्धा दिली होती. पैसे वाचवण्याचा हेतू आणि निष्काळजीपणामुळेच लोकांचा जीव गेला. होर्डिंग लावण्यासाठी मुंबई महानगरपालिकेच्या नियमांचं पालन केलं असतं तर लोकांचे प्राण गेले नसते. तसेच दुसरी दुर्घटना दोन ऑगस्टला कल्याणमध्ये सहजानंद चौक परिसरात उभारण्यात आलेली होर्डिंग अचानक सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास कोसळून तीन नागरिक जखमी झाले तर अनेक गाड्यांचे नुकसान झाले.
नारायण नारायण.
तो पहा लोणावळा भुशी डॅम परिसर. हा पर्यटकांसाठी खास आकर्षण आहे. जसा जसा पावसाळा सुरू होतो तसा लोकांचा लोंढा लोणावळा भुशी डॅमकडे वाढू लागतो. भुशी डॅमवर लोक येतात, पावसात भिजतात, धरण ओव्हरफ्लो झालं की पायऱ्यांवर बसतात. तीस जून दुपारचे बारा वाजले होते. पुण्याच्या हडपसर भागातील अन्सारी कुटुंब आणि त्यांच्याकडे आग्र्याहून आलेले पाहुणे भुशी डॅमवर फिरण्यासाठी आले होते. तिथल्या पावसाच्या पाण्याचा सर्व कुटुंब आनंद घेत होते. भुशी डॅमच्या पायऱ्यांवर गर्दी होती. त्यावेळी त्यांनी ठरवलं की भुशी डॅमच्या मागच्या बाजूला जाऊया. तेथे पाण्याचा प्रवाह कमी होता. सगळेजण तिथे आले. त्यांना एक खडकाळ जागा दिसली. हलका पाऊस सुरू होता. पाण्याचा प्रवाह पण कमी होता. त्यांच्यात पुरुष, महिला व लहान मुलंही होती. काही वेळाने पावसाचा जोर वाढला, पण पावसाचा आनंद घेण्यासाठी आलेल्या अन्सारी कुटुंबाने फारसं मनावर घेतलं नाही. ते तिथेच बसून होते. हसणं खेळणं चालू होतं. डोंगराळ भागात पाऊस पडत असल्या कारणाने पाण्याचा प्रवाह वाढण्यास सुरुवात झाली. पाण्याचा वेग इतका होता की अन्सारी कुटुंबाने एकमेकांचे हात घट्ट पकडले होते. शाहिदा यांच्या खांद्यावर चार वर्षाचा चिमुकला अजान होता. तिन्ही बाजूनी पाण्याचे लोंढे येत होते. एकमेकांना घट्ट पकडून आपण यातून नक्की बाहेर पडू असं त्यांना वाटत होतं. आजूबाजूचे लोक त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करत होते. लोकांनी झाडांच्या फांद्या टाकण्याचा प्रयत्न केला, पण त्या फांद्या त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हत्या. एवढ्यात पाण्याचा एक मोठा लोंढा आला. पाण्यात अडकलेल्या प्रत्येकाने उभं राहण्याचा प्रयत्न केला, पण प्रयत्न निष्फळ ठरला आणि सगळेजण पाण्यात वाहून गेले.
सैर भैर झालं सार, अघटित घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा. अंधारल घरदार शिवार, अनाथ झाला ह्यो तुझा परिवार.
नकळत काळ कोपला, सैर भैर झाला सार, आखटीत.
निष्काळजीपणामुळेच पाच जणांना जीव गमवावा लागला. फक्त चार जणांना वाचवण्यात यश आलं.
नारायण नारायण.
मुंबईहून माणगावला अन्वी आणि मित्रमैत्रिणी पावसाळी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी घरातून सकाळी नऊ वाजता बाहेर पडले. अन्वी व तिचे मित्रमैत्रिणी माणगावच्या कुंभे धबधब्यावर पोहोचले. ती रील बनवण्यासाठी कुंभे धबधब्याजवळच्या एका सुळक्यावर चढली. रील बनवत असताना तिचा पाय घसरला आणि अन्वी अडीचशे ते तीनशे फूट खोल दरीत कोसळली. अन्वी दरीत कोसळताच एकच गोंधळ उडाला. धावाधाव सुरू झाली. दरीत कोसळलेली अन्वी वरून दिसत होती. रेस्क्यू ऑपरेशन करून अन्वीला वर काढण्यात आलं. अन्वीला जवळच्या रुग्णालयात नेण्यात आलं. उपचारादरम्यान सत्तावीस वर्षीय अन्वीचा मृत्यू झाला. ती फक्त रील स्टार नसून चार्टर्ड अकाउंटंटही होती. पावसाळी पर्यटनाच्या आकर्षणाने रील बनवण्याच्या नादात निष्काळजीपणामुळे आपला जीव तिने गमावला. यामधून पर्यटक काही धडा शिकतील ही अपेक्षा करूया.
नारायण नारायण.
हे पहा मुनिवर, ओसांडून वाहणारा धबधबा आणि त्याखाली पावसाचा आनंद घेणारे पर्यटक. पण यांच्या आनंदात विघ्न येऊ शकतं. वाहणाऱ्या पावसाच्या प्रवाहात एखादा दगड सुद्धा येऊ शकतो आणि पर्यटकांचा जीव जाऊ शकतो. हे दृश्य पहा, नदीचे पाणी पुलावरून वाहत आहे. हा तरुण त्या पाण्याच्या प्रवाहातून गाडी घेऊन जात आहे. याचा अतिउत्साहीपणा, निष्काळजीपणा मृत्यूला कारण बनू शकतो. प्रशासनाचे नियम पाळा, निष्काळजीपणा करू नका आणि काळजीपूर्वक पावसाळी पर्यटनाचा आनंद घ्या. प्रशासनाने जेथे जेथे पावसाळी पर्यटन आहे, धबधबे आहेत, अशा ठिकाणी सूचना फलक लावावे, जीवरक्षक गार्ड ठेवावे, जेणेकरून लोकांचे जीव जाणार नाहीत आणि अशा दुर्घटना होणार नाहीत. कारण अशा दुर्घटना दरवर्षी पावसाळ्यात घडत असतात.
नारायण नारायण.
चला आपण सर्वजण मिळून श्री गणरायाला प्रार्थना करूया. हे पार्वतीनंदन गणराया, घाटकोपरची दुर्घटना, लोणावळ्याची दुर्घटना व माणगावची दुर्घटना अशा अनेक पावसाळी दुर्घटनांमध्ये जीव गमावलेल्या तुझ्या भक्तांना तुझ्या चरणाशी जागा दे आणि अतिउत्साही, निष्काळजीपणा व बेजबाबदारपणे वागणाऱ्या लोकांना सद्बुद्धी दे.
कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्ताची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन.